कशा आहात तुम्ही सर्वे? So welcome back to my new vlog. तर अ, आता मी माझी मावशी घरी आलेली आहे आमच्या. तर तुम्ही तर माझ्या मावशीला बघितलं नसेल, तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. आणि अ, आता मी पहिल्यांदा ब्लॉग शूट करते, तर मला एवढं काही कळत नाही याच्यामधलं, तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो. आणि ही माझी मावशी आहे.
हाय.
मला पाच मावश्या आहेत, पाचमधून ही से फर्स्ट नंबरची मावशी आहे. माझ्या मम्मी माझी मम्मी सर्वात मोठी आहे आणि मग सेकंड नंबरची मावशी ही आहे आणि बाकीच्या ज्या येतील मग त्याचं मी ब्लॉगमध्ये त्यांना शूट करेल. आणि ही माझ्या मावशीची मुलगी आहे, जी खूप इन्स्टा लवर आहे. बघून घ्या, ओळखत असाल तुम्ही, नसेल ओळखत तर मी जी I D mention करेल, तर तुम्ही त्या आय डीमध्ये जावे आणि तिला फॉलो करावे. पण नका करू मी म्हणते, ती काहीच करत नाही, तिच्या पोस्ट पण नाहीत. आणि ही आहे माझी मम्मी, जी काय करते, बिर्याणी बनवते. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, माझी मम्मी ना इतकी टेस्टी बिर्याणी बनवते ना, म्हणजे त्याला बिर्याणी नाही बोलू शकत आपण, तो एका प्रकारचा पुलाव असतो, जसा चिकन पुलाव झाला, काय काय झालं ते बनवते. तर तुम्ही जर मला ओळखाल, तुम्ही मला प्रेम द्याल, तर तुम्ही नक्की माझ्या घरी व्हिजिट करा. माझ्या मम्मीच्या हाताची बिर्याणी मी तुम्हाला नक्की टेस्ट करेल. आणि ही बघा, ही बावळट काय करते. सो बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट टाईम. हा माझा छोटूसा मिनी ब्लॉग आहे. सो तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि प्लीज माझ्या न्यू चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
Comment बी करा.
अरे.
अरे सोड सोड, अरे तू.